विशाळगडावर मोठं अतिक्रमण आणि पशुहत्या होतीये. या विरोधात समस्त हिंदुत्ववाद्यांच्या वतीनं विशाळगड मुक्ती संग्रामाचं रणशिंग फुंकण्यात आलंय. त्याचाच एक भाग म्हणून सिंहगड ते विशाळगड पदयात्रा मोहिमेचं आयोजन करण्यात आलंय. या माध्यमातून तेरा जुलैला पावनखिंडीत बाजीप्रभू फुलाजी प्रभू यांच्या स्मृतीला अभिवादन तसंच विशाळगडाला वेढा घालून शासनाचं लक्ष वेधणार असल्याचं सकल हिंदू समाजाचे दिलीप भिवटे आणि बंडा साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
Kolhapur जिल्ह्यातील विशाळगडावर अतिक्रमण वाढलंय. सव्वाशे मुस्लिम कुटुंबियांनी अतिक्रमण करत प्रार्थना स्थळाचा देखील विस्तार केलाय असा आरोप सकल हिंदू समाजाचे दिलीप भिवटे आणि बंडा साळुंखे यांनी केलाय. गडावर पशुहत्या बंदी कायद्याची पायमल्ली होतीये. या गडावर दहशतवादी यासीन भटकळ हा आठ दिवस वास्तव्याला होता. तत्कालीन सरकारनं त्याकडं जाणून बुजून कानाडोळा केला. अनेक गडकोटांचा वापर आतंकवादासाठी होण्याची शक्यता बळावत चालली आहे. अशा आतंकवाद्यांना मदत करणाऱ्यांवर देशद्रोहाची कारवाई करावी. विशाळगड मुक्ती संग्रामासाठी पुण्यातील रवींद्र पडवळ आणि पन्नास मावळ्यांनी एकोणतीस जूनपासून सिंहगड ते विशाळगड पदयात्रेला सुरुवात केली आहे. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील सकल हिंदू समाज सहभागी होणार आहे. तेरा जुलैला ऐतिहासिक पावनखिंडीत नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या स्मृतींना अभिवादन होणार आहे. तिथून ही पदयात्रा विशाळगडच्या पायथ्याला जाणार आहे. चौदा जुलैला सकाळी हजारोंच्या संख्येनं विशाळगडाला प्रतिकात्मक वेढा घातला जाणार असून शासनानं दखल घेईपर्यंत हे आंदोलन सुरू राहील असं दिलीप भिवटे आणि बंडा साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
शालेय शिक्षण असून दे, समाजातल्या कुठल्याही क्षेत्रातला विषय असून दे, राजकीय क्षेत्र असून दे, जमीन असून दे, गड किल्ला असून दे, प्रत्येक ठिकाणी जेहाद आणि इस्लामिक अतिक्रमण आणि आक्रमण कसं चाललंय, कब्जा कसा चाललाय आणि त्या कब्जातनं देश कसा सोडवायचा ह्यो प्रश्न आहे. नुसता एक विशाळगड नाही, संपूर्ण देशभर विशाळगड आहे. ह्या विशाल देशाचा प्रत्येक क्षेत्रात काय झालेलं आहे, कब्जा कसा, नऊ राज्यात हिंदू अल्पसंख्याक झालेत. कोण विचार करणार याचा? हे का झाले, कसे झाले, हे समजून घेणार आहे का आपण?
अतिक्रमण झाले, ज्या पद्धतीनं त्याच्यात बे बेकायदेशीर बांधकाम झाले ते तिथून काढून घ्यावं, हीच आमची कळकळीची आणि विशाळगडानं मोकळा श्वास घ्यावा.
की आम्ही आमच्या पायदिंडीची सुरुवात ही एकोणतीस तारखेला केली आहे, ज्यावेळी ना आरतीची घोषणा होती ना संभाजीराजेंच्या आंदोलनाची घोषणा होती, त्यावेळी आम्ही पायदिंडी सुरू केली होती आणि त्यावेळीच ठरलं होतं की आम्ही चौदा तारखेला विशाळगडावरती पोहोचणार आहे. त्यामुळे चौदा तारीख आम्ही आधीच ठरवलेली आहे. मग त्या चौदा तारखेला जर कोणी हिंदू म्हणून सामील होणार असेल तर शंभर टक्के त्यांचं स्वागत असेल. आम्ही कुठल्याही राजकीय गोष्टींना थारा देत नाही, कारण आम्ही सामान्य हिंदू म्हणून त्या ठिकाणी आंदोलन करायला चाललो आहे विशाळगडासाठी. मग सामान्य हिंदूंमध्ये जे कोणी येतात त्यांनी सगळ्यांनी आलं तरी आमच्या आंदोलनाला चालेल. जय श्रीराम.
यावेळी संतोष माने, पांडुरंग पाटील, विनायक आवळे, अनिल चोरगे, प्रीती घाटगे, आदित्य उल्पे, गोपी सूर्यवंशी, प्रसाद सागावकर, विशाल पाटील यांच्यासह सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.